नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मैत्री दिन आणि विशेष या मैत्री दिनानिमित्तच व्हिडिओ बनवण्याच्या संदर्भात विचार आला. मैत्रीबद्दल बोलायचं काय, anant raut यांची प्रसिद्ध कविता आहे, ज्या माध्यमातून संपूर्ण जनतेनं त्यांना त्या कवितेच्या माध्यमातून डोक्यावर घेतलं. कवितेचे बोल ऐकल्यानंतर दगडालाही पाझर फुटेल अशी त्यांची कविता आहे, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
पण या मैत्रीचं स्वरूप फार मोठं आहे. म्हणजे मैत्री हे एक असं नातं आहे की ज्या नात्याची व्याख्या आतापर्यंत कोणाला करता आली नाही आणि मैत्री या विषयावर आतापर्यंत बोलायचं जर म्हटलं तर जेवढं बोललं तेवढं कमीच आहे. मुद्दा असा आहे की आज मैत्री दिन साजरा करत असताना आपण बघत असू की स्टेटसला मित्राचा फोटो लावणे किंवा त्याला रील्स पाठवणे किंवा त्याला भेटून विश करणे एवढीच मैत्री मर्यादित नसते. मैत्री काय असते आणि मित्र कसा ओळखायचा या संदर्भात मी आता तुमच्यासोबत बोलत आहे. मित्र तो नसते की जो तुमच्या सुखादुखात हजर असते. मित्र तोही नसते जो तुमच्या प्रत्येक वेळेला तुमच्या सोबत असते. मग खरा मित्र कोण असते? ज्या वेळेस सगळे दरवाजे बंद होतात आणि माणसाला काहीच समजत नाही आणि त्याला फक्त आणि फक्त कुठेतरी आधाराची गरज असते आणि तेव्हा ज्या व्यक्तीचं नाव आपल्या ओठावर येते, तेव्हा ज्या व्यक्तीचा चेहरा आपल्या समोर येते तो आपला खरा मित्र असते. की ज्या वेळेस आपल्याला प्रश्न पडलेला असतो की आता काय होणार, आता कसं होणार, आपण काय करायचं काय नाही करायचं, त्या अडचणीच्या वेळेस सर्वात आधी ज्या मित्राचा चेहरा आपल्या समोर येते, ज्या मित्राचं नाव आपल्या ओठात येते तो आपला मित्र असते. मग आता मैत्री म्हणजे ते नाही की तुम्ही रोज बोलले पाहिजे, रोज भेटले पाहिजे किंवा तुम्ही प्रत्येक वेळेस सोबत असले पाहिजे. काय असते की आभासी जगात जगत असताना या जगामध्ये हजारो करोडो लोक असतात. नेमके काही मोजके लोक असतात की ज्यांच्यासोबत आपली ओळख होते. ओळख झाल्यानंतरही ते लोक फक्त आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, पण त्यातले काही लोक एवढे खास होऊन जातात की मग त्या लोकांच्या बद्दल आपल्याला आणि आपल्याबद्दल त्या लोकांना इतकी आत्मीयता होऊन जाते की ते रोज भेटत नाहीत, रोज बोलत नाहीत, भेट म्हणजे जशी भेट झाली तसे भेटतील, पण जेव्हा केव्हा अडचणीचा प्रसंग त्या व्यक्तीच्या संदर्भात असेल किंवा आपल्या संदर्भात असेल तेव्हा जी व्यक्ती सर्वात आधी हजर असते ती आपली खरी मित्र असते, ती आपली खरी मैत्रीण असते. सांगायचा मुद्दा असा आहे की मैत्रीचं नातं हे फार वेगळं आहे. या नात्यामध्ये म्हणजे आज बहीण भावाचं नातं असेल, माय लेकाचं नातं असेल, बाप लेकाचं नातं असेल, याच्या पलीकडे जाऊन मैत्रीचं एक नातं खूप मोठं असतं की ज्या गोष्टी आपण आपल्या भावासोबत बोलू शकत नाही, बहिणीसोबत बोलू शकत नाही, आईसोबत बोलू शकत नाही, बाबासोबत बोलू शकत नाही किंवा आपण त्या गोष्टी कोणासोबत बोलत नाही, ह्या सगळ्या गोष्टी शेअर करण्याचं ठिकाण म्हणजे मैत्री असते. आणि तो मित्र तसा असते की ज्याच्याजवळ आपण बोलत असतो तोच आपला खरा मित्र असतो. मग मुद्दा असा आहे की आज मैत्री दिन साजरा करत असताना मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेल की आयुष्यात पैसा किती कमवला हे महत्वाचं नाही, तुम्ही आहात कसे हे महत्वाचं नाही, पण तुमचे मित्र कसे आहेत हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण असंख्य गोष्टी अशा असतात की ज्या ठिकाणी तुम्हाला आधाराची गरज असते आणि त्या आधारासाठी तुम्हाला कुणीतरी मित्रच हा लागत असते. आणि असे मित्र ज्यांच्याकडे आहेत ते खरंच खूप नशीबवान लोक आहेत आणि प्रत्येकाच्या आयुष्यात असे मित्र असले पाहिजे. शेवटी anant raut यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला मैत्रीची व्याख्या त्यांच्या त्या कवितेच्या माध्यमातून सांगितलेली आहे. आजही आपण सोशल मीडियावर गेलो तर बघू शकतो की मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, त्याचे जे बोल आहेत हे ऐकल्यानंतर कुठेतरी मैत्रीबद्दल माणसाच्या मनात खूप असे विचार येतात. आणि मैत्रीच्या नात्यात पुढे जात असताना मी हेही सांगेल की वर्षभर तुम्ही भेटले नाही तरी चालते, वर्षभर तुम्ही बोलले नाही तरी चालते, पण जेव्हा तुम्ही भेटाल ना तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीला बघून जो आनंद होतो तो आनंद तुमच्या मैत्रीची किंमत सांगून जातो. एवढंच मी आजच्या दिवशी सांगेल आणि थांबेल. धन्यवाद. नक्कीच पुढच्या व्हिडिओसोबत भेटू.